संख्येचे विस्तारित रूप पाहिजे कालच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं?
आहे.
संख्यांची स्थानिक किंमत. समजली संख्येची स्थानिक किंमत?
हो.
जर तुम्हाला स्थानिक किंमत चांगली समजली तरच हा पुढचा भाग तुम्हाला लवकर समजतो. चला मग आपण पाहू. मग या ठिकाणी मी एक संख्या लिहिते. 35 या संख्येचे विस्तारित रूप शिकायचं आहे. तर बघा या ठिकाणी हे 3 काय आहे रे? दशक.
दशक.
आणि हे 5 काय आहे? एकक. ह्या 3 ची स्थानिक किंमत किती आहे?
10. 30.
कोण म्हटलं रे 10? 3 ची स्थानिक किंमत किती आहे?
30.
30. आणि या 5 ची स्थानिक किंमत 5, कारण 5 हे एककाच्या घरात आहे आणि ह्या 3 ची स्थानिक किंमत 30 आहे, कारण 3 हे दशकाच्या घरात आहे.
5.
म्हणजेच 35 या संख्येमध्ये आपल्याला 35 ही संख्या कशी तयार झाली मग? 30 आणि 5 मिळून तयार झालेली. कशी तयार झाली? 30 आणि 5. 30 आणि 5 किती? 35. 30 आणि 5 मग संख्येचे विस्तारित रूप म्हणजे काय?
35.
त्या दिलेल्या संख्येची फोड करायची तुम्हाला, विस्तार करायचा आहे. काय करायचा आहे? विस्तार करायचा आहे, फोड करायचा आहे. फोड करून आपल्याला ती संख्या लिहायची. मग कशी लिहायची रे? आता ही 35 संख्या आहे. आपण 35 ची फोड कशी केली आपण? 30 अधिक 5, त्याला म्हणायचं संख्येचे विस्तारित रूप. 35 या संख्येची किती आहे मग विस्तारित रूप? 30 अधिक 5. आपण 30 आणि 5 म्हणतो, ते आणि मध्ये काय करायचं? हे अधिक चिन्ह घालायचं. 30 अधिक 5 म्हणजेच किती? 35.
35.
समजलं?
हो.
30 अधिक 5 हे काय आहे? 35 चे विस्तारित रूप आहे. समजलं विस्तारित रूप?
हो.
मग हे कधी समजणार आहे? जर आपल्याला संख्येची स्थानिक किंमत चांगली समजली तर हा पुढचा भाग लगेच समजतो.
हो.
बरोबर आहे? 3 ची किंमत 30 आणि 5 ची किंमत 5, आणि मग दोघांच्या मध्ये कसलं चिन्ह द्यायचं?
अधिक.
आज आता आपल्याला फक्त 2 अंकी संख्येचे विस्तारित रूप बघायला होतो आपण. आपल्याला असं 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी संख्येचे विस्तारित रूप शिकायचं असतं, पण पुढं पुढं, आजच नाही. लक्षात आलं? आता बघा आणखीन एक तुम्हाला मी आयडिया सांगते. कोणती आयडिया सांगते बघा. आता या ठिकाणी मी 35 संख्या लिहिली, तुम्हाला विस्तारित रूप लिहायचे. हे तर समजलंच पाहिजे तुम्हाला, पण दुसरं आपलं उत्तर आलंय का नाही बरोबर हे तपासण्यासाठी. आता हे दोन अंकी संख्या असल्यामुळे समजते लगेच, पण 4, 5, 6 अंकाचं ज्यावेळेस आपण विस्तारित रूप करतो त्यावेळेस ही आयडिया लक्षात ठेवायची. बघा आता हे किती आहे रे? 3. आपल्याला 3 ची स्थानिक किंमत काढायची. किती आहे 3 ची स्थानिक किंमत? 3. मग 30 लिहायचे आपल्याला, पण काय करायचं आपल्याला? 3ची स्थानिक किंमत 3 नाही काढायची म्हणून 3 लिहायचं आणि 3च्या पुढे जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या शून्य द्यायचे त्याचे. बघा, आलं का 30 बरोबर?
हो.
35 या संख्येमध्ये आपल्याला 3 लिहायचे आधी नुसतं. काय करायचं? 3 लिहून काढायचं आणि 3च्या पुढं जेवढ्या संख्या आहेत तेवढे शून्य लिहायचे. 3च्या पुढे किती संख्या आहेत? 1, म्हणून 3 वर 1 शून्य द्यायचा, बरोबर 30 आलं. 3ची स्थानिक किंमत 30 आहे की नाही? आलं का 30 मग बरोबर? हा, मग मध्ये कसलं चिन्ह द्यायचं परत?
अधिक.
अधिक. मग 3ची स्थानिक किंमत लिहिली आपण इथं 30. आता पुढे कोणती संख्या आहे? 5. 5 लिहायचं. 5च्या पुढे संख्या आहे का? नाही, म्हणून 5 वर 1 सुद्धा शून्य येणार नाही, कारण का 5 हे एकक आहे.
नाही.
काय आहे? 5 हे एकक आहे.
पाच हे एकक.
म्हणजे 35 या संख्येचे विस्तारित रूप काय आहे? 30 अधिक 5. किती आहे?
30 अधिक 5.
30 अधिक 5. 30 आणि 5 35.
35.
आपण म्हणतो उजळणी म्हणताना तसं, तेच आपल्याला काय करायचंय? अधिक घालून लिहायचंय फक्त. समजली 35ची स्थानिक विस्तारित रूप?
हो.
आता नंतर बघा, या ठिकाणी मी 24 ही संख्या लिहिली. कोणती लिहिली आहे?
24.
किती आहे म्हातारी संख्या ही?
24.
24. आता या 24 या संख्येमध्ये आपल्याला काय करायचं बघा, हे एकक आहे आणि हे दशक आहे. या दोनची स्थानिक किंमत किती आदित्य?
20.
20. आणि 4ची 4, म्हणजेच किती?
4.
20 आणि 4 24.
24.
20 आणि 4 24.
24.
बघा मग आपल्याला काय करायचं? मग हेच काय करायचं? 20 अधिक 4 असं लिहायचं.
24.
हेच काय करायचंय? 20 अधिक 4. हे 24 या संख्येचं विस्तारित रूप आहे. किती? 20 अधिक 4. 20 आणि 4 24. समजलं?
हो.
मग विस्तारित रूप लिहिताना कसं लिहायचं मग? समजा तुम्हाला 24 संख्या दिली, त्याच्यामध्ये डॅश करायचं किंवा असं बरोबर चिन्ह लिहायचं.
24.
त्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? 20. आता सांगितल्यासारखं लक्षात ठेवायचं, 2 लिहायचं आणि त्याच्या पुढे जेवढ्या संख्या असतील तेवढे शून्य येऊ द्यायचे, मग आपलं उत्तर बरोबर येते. ही आयडिया आहे लक्षात ठेवण्यासाठी फक्त. काय ही आयडिया आहे तुमच्या मोठ्या संख्येमध्ये विस्तारित रूप चुकू नये त्याच्यासाठी ही आयडिया आहे. मग लिहिला दोनच्या पुढे जेवढ्या संख्या तेवढे शून्य आलं बरोबर 20. दोनची स्थानिक किंमत किती आहे? 20. मग कोणतं चिन्ह द्यायचं मध्ये?
अधिक.
अधिक. आणि चारची स्थानिक किंमत 4, कारण हे काय आहे?
4.
4 हे एककाच्या घरात आहे.
एक आहे.
मग 24 चे विस्तारित रूप 20 अधिक 4. किती आहे? 20 अधिक
20 अधिक 4.
वाचा संख्या छान.
73.
कोणती संख्या आहे?
73.
73. बघा, सांगा, 7 दशक हा, आणि 3 एकक 3च.
70. 3.
ह्याला कसं लिहायचं रे? 70 अधिक 3.
70 अधिक 3.
70 अधिक 3 हे या 73 संख्येचे विस्तारित रूप आहे. 70 अधिक 3, 70 आणि 3 73, 70 आणि 3 हा.
3. 73. 73.
बघा 7, हा, 7 दशक 70 अधिक 3, 70 अधिक 3 म्हणजेच किती?
73. 70. 3.
73. हे या संख्येचं 70 अधिक 3 हे विस्तारित रूप कोणत्या संख्येचं आहे? ह्या संख्येचं 70 अधिक 3.
73.
समजलं का विस्तारित रूप तुम्हाला सगळ्यांना?
हो. हो.
जर समजलं नसेल तर विचारा.
हो.
कोणाला समजलं नाही? सगळ्यांना?
हो.
मग तुम्हाला गणित दिल्यावर येतील करायला?
हो.
आता हे तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, हे असं लिहून घ्यायचंय आणि नंतर मग मी तुम्हाला असे घरी करायला भरपूर गणित देणार आहे आज.
हो.
ते उद्या तुम्ही न चुकता करून आणायची.
हो.
घ्या मग हे लिहून.